20 मे 2025 रोजी उमरगा पोलीस निरीक्षक कार्यालयाचा सन्मान. 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा अभियानामध्ये प्रथम क्रमांकाची गौरवशाली कामगिरी. महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातून उमरगा पोलीस निरीक्षक कार्यालयाने प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल उमरगा शहरातील पोलीस विभागाचा भाजपा उमरगा शहर मंडळाच्या वतीने सन्मान आणि सत्कार करण्यात आला आहे. या यशामध्ये मोलाचा वाटा उचलणाऱ्या पोलीस निरीक्षक माननीय अश्विनी भोसले मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्रीकांत भराते तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय गजानन पुजारवड यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सत्कार समारंभात भाजपा उमरगा शहर मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट साईराज टाचले, भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर कपिल महाजन तसेच जगदीश जाखोटिया, संतोष वकारे, समर्थ दंडगे, स्वप्नील बदोले, यशवंत कोथिंबरे आणि इतर भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. माननीय अश्विनी भोसले मॅडम यांचे प्रेरणादायी नेतृत्व आणि उमरग्यासारख्या सीमावर्ती भागातील पोलीस टीमचे कार्य हे सुशासन, शिस्तबद्धता आणि कार्यक्षमतेचे प्रतीक ठरत आहे. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.